Loksabha निवडणुकीचा निकाल लागला आहे. या निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत, तर महायुतीला सर्वात कमी जागा मिळाल्या आहेत. या निवडणुकीत वंचितचा एकही उमेदवार निवडून आला नाही. वंचितमुळे महाविकास आघाडीच्या चार जागा पडल्याचं चित्र आहे. आता या चार जागा नेमका कोणत्या आहेत त्या या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीला फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र प्रत्यक्षात वंचित आघाडीचा महाविकास आघाडीला फारसा फटका बसलेला दिसत नाहीये. मागच्या वेळी वंचित आघाडीमुळे काँग्रेस राष्ट्रवादीला आठ जागांवर नुकसान सोसावं लागलं होतं. यावेळीही महाविकास आघाडीला किमान चार जागांवर फटका बसला आहे. तर गेल्या वेळीच्या तुलनेत यंदा वंचितला अत्यंत कमी मतं मिळाल्याचं दिसून येत आहे. म्हणजेच वंचितला जनतेने साफ नाकारल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. वंचितमुळे महाविकास आघाडीच्या चार जागा पडल्या आहेत. यात पहिला लोकसभा मतदारसंघ म्हणजे अकोला. अकोल्यात प्रकाश आंबेडकर स्वतः उभे होते. या ठिकाणी तिरंगी लढत झाली. या निवडणुकीत आंबेडकर यांना दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस मतं मिळाली. या निवडणुकीत काँग्रेसचे अभय पाटील अवघ्या चाळीस हजार सहाशे सव्वीस मताने पडले. या ठिकाणी आंबेडकर महाविकास आघाडीकडून उभे असते तर जिंकून आले असते किंवा आंबेडकरांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला असता तर काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला असता. दुसरा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा. बुलढाण्यातही ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर पडले. त्यांचा एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी पराभव झाला. या ठिकाणी वंचितच्या वसंतराव मगर यांनी अठ्ठ्याण्णव हजार चारशे एक्केचाळीस मते घेतली. ही मते खेडकर यांच्या परड्यात गेली असती तर त्यांचा विजय निश्चित झाला असता. तिसरा मतदारसंघ आहे हातकणंगले. हातकणंगलेमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील यांचा अवघ्या तेरा हजार चारशे सव्वीस मतांनी पराभव झाला. या ठिकाणी वंचितचे उमेदवार डी सी पाटील उभे होते. डी सी पाटील यांना बत्तीस हजार सहाशे शहाण्णव मते मिळाली. त्याचा ठाकरे गटाच्या उमेदवाराला फटका बसला. चौथा मतदारसंघ आहे वायव्य मुंबई. वायव्य मुंबईत ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी पराभव झाला. या मतदारसंघात वंचितचे उमेदवार परमेश्वर रणशूर यांनी दहा हजार बावन्न मते घेतली. यामुळे ठाकरे गटाला फटका बसल्याचं दिसून आलंय. वंचित आघाडीने सांगली, कोल्हापूर, बारामती आणि नागपूर या चार मतदारसंघात महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता. यापैकी कोल्हापूर, बारामती आणि सांगलीत महाविकास आघाडीचा विजय झाला, तर नागपूरमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव झाला. भिवंडीत त्यांनी अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना पाठिंबा दिला होता. या निवडणुकीत सांबरे पराभूत झाले आहेत. रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांना वंचितने अमरावतीत पाठिंबा दिला होता. तिथे आनंदराज यांचा पराभव झाला आहे.
एस जे पीचे यवतमाळ वाशिमचे उमेदवार डॉक्टर अनिल राठोड यांनाही वंचितने पाठिंबा दिला होता. राठोड यांचाही पराभव झाला. या लोकसभा निवडणुकीत वंचितला चौदा लाख पंधरा हजार शहात्तर मते मिळाली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितला एकेचाळीस लाख बत्तीस हजार सहाशे छेचाळीस मते मिळाली होती. म्हणजेच या निवडणुकीत वंचितला सत्तावीस लाख सतरा हजार तीनशे सत्तर मते कमी मिळाली आहेत. अकोला, बुलढाणा, हातकणंगले आणि वायव्य मुंबईत वंचितमुळे महाविकास आघाडीला फटका बसल्याचं दिसत आहे. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.